श्री साई सेवा मंडळ ओवळेतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही 14व्या वर्षी साई भक्तांची ओवळे पनवेल ते शिर्डी पदयात्रा उत्साहात सुरू झाली. शुक्रवारी 21 नोव्हेंबर रोजी या पालखी दिंडीचे आगमन पनवेल तालुक्यातील खिडूकपाडा गावात झाल्यानंतर संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. खिडूकपाडा वासीय साई भक्त मान्यवरांच्या उपस्थितीत या पदयात्रेतील साई भक्तांसाठी अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. या साईनाथ महाराज की जयच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाची सुरुवात रथपूजनाने करण्यात आली. यावेळी खिडूकपाडा साई मंदिराचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र वाहतूक संघटनेचे अध्यक्ष prabhudas bhoir, पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सुरेश भोईर यांनी रथपूजन तसेच पालखी पूजन केले. यावेळी पालखी निघताना अनेक साई भक्त बंधू भगिनींनी पदयात्रेत सामील होऊन प्रेमळ निरोप दिला. ओम साईरामच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले. ही पदयात्रा साई भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक असून शिर्डीपर्यंत भाविक मोठ्या भक्तिभावाने ही यात्रा पूर्ण करणार आहेत.
राम. सर्वप्रथम मी कळवू इच्छितो की गेली 14 वर्ष आज आमच्या मंडळाची स्थापना होऊन 14 वर्ष झाली आणि सगळी 14 वर्ष आम्ही खिडूकपाडा ग्रामस्थ मंडळ, खिडूकपाडा साई सेवा मंडळ यांच्या वतीनं इथं आमची सेवा घडते. आज 14 वर्ष आम्हाला म्हणजे या मंडळाची सेवा वाजत गाजत आणि एकदम भक्तिमय वातावरणामध्ये पार पडते आणि खिडूकपाडा ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ यांचा जो प्रोत्साहन असतो, यांचा उत्साह असतो, हा एखाद्या पालखी किंवा जयंतीसारखा असतो. आणि आमच्या मंडळाच्या वतीनं त्यांचा मी खरोखर श्री साई सेवा मंडळ पनवेल विभागाच्या वतीनं त्यांना मी खूप खूप आभारी, त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण का अशी सेवा घडणं हे म्हणजे एक एखादा बोलतो ना, भाग्यामध्ये काहीतरी लागतं, अशा पद्धतीची सेवा त्यांच्याकडून आम्हाला घडते. कारण का आमचे पदयात्री, त्यांचे नातेवाईक अशी सोडायला येत असतात, त्यांची सुद्धा सेवा ते मनोभावी करतात आणि त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतात.
खरं सांगायचं म्हणजे मी ओलावाले जसे आमचा आभार मानतात तसं मी त्यांचाही आभार मानेन. कारण का का आम्ही एवढ्या वर्षापासून मंदिर बांधलं, मंदिर बांधल्यापासून त्याही जी शोभा आमच्या मंदिराला आणले ती खरं त्यांची म्हणजे भावनिक आहे. आणि आमच्या पूर्ण गावामध्ये तो एक उत्सव असतो, त्यांची पालखी येणं म्हणजे आमच्या गावाचा तो उत्सव असतो मोठा. आणि त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली नाही. देवाचं नाव घेऊन जो माणूस पुढे जातो त्याचाच कल्याण होतो कधी. तर खरं सांगायचं म्हणजे मी ओवल्यांचे यांचे पूर्ण यांचा सर्वांचा आभार मानेन पहिला तर, का तुम्ही आमच्या गावाला नेमला आणि आमच्या साई मंदिरात तुम्ही जो असा प्रस्ताव दिला त्या प्रस्तावापायी आज आमच्या गावामध्ये बरं उत्सव होतो आणि तो आमच्या सगळ्या लोकांना, गाववाल्यांना, सगळ्यांना त्याचा एक प्रत्येकाला सेवा करायला भेटतो. तर मग देवाचं साई ज्या पद्धतीने आम्ही लोक चालतो ना, जी लोक एक होतात, लोकांचं एक होणं म्हणजे ती सगळ्यात मोठी गोष्ट असतात. मग आमच्या गावाच्या वतीने आणि माझ्या पूर्ण माझ्या संघटनेच्या वतीने मी यांचा आभार मानेन.
RBNसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.